माझी मोठी मुलगी तिसरीच्या वर्गात शिकत होती. माझी पत्नी पूजा, प्रणाली व प्रियंका लहान असतानाच ती देवाघरी गेली. हे दुःख पचवून मी पूर्ववत माझ्या कामाला लागलो. पूर्ण जबाबदारी माझ्या एकट्यावर पडली होती. दोन मुलींचे संगोपन, त्यांचे शिक्षण आणि माझी नोकरी या विचारात असतानाच खूप एकटेपणा जाणवायचा. खरं तर मला व माझ्या मुलींना माझ्या वयस्कर आईनेच सावरले. मुलींचा सांभाळ केला. आईमुळेच निदान मुलींचे संगोपन व्यवस्थित झाले. माझ्या पत्नीच्या निधनानंतर मी माझ्या मुलींना सोडायला शाळेत जायचो. त्याच शाळेच्या गेटसमोर रोज एक स्त्री दिसायची. असेल बत्तीस वर्षाची. ती तिच्या दोन मुलींना सोडायला यायची. मोठी पाच आणि छोटी तीन वर्षाची. तिघही मायलेक खूपच गोड, सोज्वळ. तिची छोटी मुलगी खूप बडबडी, चौकसबुद्धी व चंचल. त्यामुळे आमची लवकरच ओळख झाली. एक दिवस जर नाही भेट झाली तर रुखरुख वाटायची. शाळेच्या गेटसमोर आम्ही भेटलो की चार पाच मिनिटं एकमेकांची विचारपूस करायचो आणि तिथून निघायचो. पण रोजच मी न विसरता तिच्या गळ्यातील मंगळसूत्राकडे पाहायचो. मला तिचं मंगळसूत्र खूप आवडायचं. तिचं ते छोटंसं मंगळसूत्र, त्यात ठळक नक्षीदार दोन वाट्या तिच्या त्या गोरपान चेहऱ्यावर खूप सुंदर व तिला शोभून दिसायचं. आम्ही एकमेकांची ओळख झाल्यापासून सुट्टीचे दिवस सोडले तर रोजच भेटत असत. दिवाळीच्या सुट्टीनंतर अचानक तिच्या मुल मुलींना दुसरंच कोणीतरी शाळेत सोडायला येऊ लागलं. एक आठवडा मी विचार करत होतो की असतील काही घरातील महत्त्वाची कामं. त्या दिवशी मी तिच्या छोट्या बडबडी मुलीला विचारलं, बाळा, काय गं, तुझी आई नाही येत तुला सोडायला? तिने लाडकीपणाने उत्तर दिले, आमचे बाबा देवाघरी गेले ना, म्हणून तेव्हापासून आई सतत रडत असते. मला धक्काच बसला. पायाखालची जमीन खचल्यासारखे झाले. आता पुढे कसं? छोट्याशा बालकांचं आणि त्या माऊलीचं कसं काय होणार या आपुलकीच्या नात्याने विचारात पडलो. त्याच्या आईचं जेमतेम बत्तीस वर्षाचे वय, छोट्या छोट्या दोन मुली. छोटीला तर नाही किती कौतुकाने सांगत होते की आमच्या बाबा देवाघरी गेले म्हणून. दोन महिन्यांनी ती परत मुलीला सोडायला यायला लागली. आता तिचा चेहरा निस्तेज वाटू लागला होता. आता गंभीर व उदास असायची. पण तिचं ते मंगळसूत्र आताही माझं लक्ष वेधत होतं. ते नक्षीदार वाट्यांचं मंगळसूत्र तिला आजही शोभून दिसत होतं. काही दिवस उलटून गेले.
ती आपली मूल आपली व मुलीची जबाबदारी हल एकटीच ओढू लागली. ती या दुःखातून स्वतःला सावरू लागली होती. पण नियती आणि समाज एखाद्याच्या जीवनात काय घोळ घालील याचा अंदाज आपण करू शकत नाही. अचानक एक दिवस तिच्या गळ्यातील मंगळसूत्रामध्ये त्या नक्षीदार वाट्यांच्या जागी लॉकेट दिसले आणि काळ्या मण्यांच्या जागी लाल पिवळे मणी दिसले. माझ्या पटकन लक्षात आले. क्षणातच राहवलं नाही म्हणून तिला विचारलं, का गं, काय झालं? हे दुसरे मंगळसूत्र केलेस? तिने आजूबाजूला पाहिलं आणि म्हणाली, ते तुटलं होतं ना म्हणून मी म्हटलं. खरंच की मंगळसूत्रामध्ये वाट्या आणि काळे मणी होते म्हणून. आणि मी पुढचं बोलणं थांबवलं, कारण मला आणि तिला, आम्हा दोघांना काय म्हणायचं ते कळलं होतं. ती निघून गेली. मी मनात विचार करू लागलो, कोणत्या विश्वास आणि समाजात राहतो आपण? तिच्या गळ्यातील मंगळसूत्र पण लाल पिवळ्या मण्यांचा भाग नाही. प्रश्न मंगळसूत्राचा नाही, प्रश्न आहे तो समाजातील मानसिकतेचा. एकतर नियतीने तिच्या जीवनातील आनंद हिरवून घेतला असतो आणि अशा या छोट्या छोट्या गोष्टीतून उरलेला आनंदही समाज हिरवून घेतो. नवरा मरण पावला तर यात त्या स्त्रीचा काय दोष? ती विधवा झाली आहे म्हणून तिला आनंदी राहण्याचा अधिकार नाही का? तिने हिरवा रंग वापरू नये का? तिने हिरव्या बांगड्या घालू नये का? तिने हळद कुंकू करू नये का? म्हणजे समाजालाही तिला तिच्या मनासारखं जगणंही देऊ देत नाही. ती स्वतःवर पडलेल्या दुःखातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, पण समाज तिला सतत आठवण देत असते. निवडीची जबाबदारी नियम कानून करतो, तिच्याप्रमाणे जगण्याचा अधिकार नाही का तिला? तिच्या आत्मबळ तिच्या कुटुंबियांचा खूप मोठा वाटा असतो. तिच्या घरच्यांनी जर तिला आधार आणि ठाम विश्वास नाही दिला तर ती काय करू शकते या सगळ्यातून स्व स्वतःला सावरण्याच्या? अपेक्षा कुणाकडून करावी? आपली माणसं आपल्याच कुटुंबाच्या दुःखात स्त्रीला मदत करत नसतील तर या समाजाच्या विचाराने तिच्यावर निर्बंध लादले असतील आहेत का?